नमस्कार, जय हिंद मित्रांनो. बऱ्याचशा विद्यार्थ्याच्या कमेंट्स मला आल्या होत्या की आरोग्य सेवकाचं नेमकं काम काय असतं, आरोग्य सेवक नेमकं काम काय करतो, त्याची त्याची नेमकी भूमिका काय राहते शासनामध्ये. तर मित्रांनो, आरोग्य सेवकाची प्रशासकीय भूमिका काय आहे ते आज आपण पाहणार आहोत. त्याची इतर जी कामं आहेत त्या व्यतिरिक्त ते आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, पण सध्या प्रशासकीय भूमिका काय असते हे तुम्हाला समजून सांगतो मी. तर मित्रांनो, आरोग्य सेवक म्हणजे काय असे काही मित्रांना जे प्रश्न पडतायत तर त्यापैकी काही प्रश्न मी तुमच्या समोर घेतलेले आहेत. आरोग्य सेवक म्हणजे काय असतो, त्याची प्रशासकीय भूमिका काय, तो कोणत्या विभागाअंतर्गत काम करतो, गाव, तालुका, जिल्हा पातळीवर त्याची जबाबदारी काय असते. आता आरोग्य सेवकाच्या जबाबदाऱ्या फार महत्वाच्या आहेत मित्रांनो. आता त्या जबाबदाऱ्या माहीत करणं, आपण ज्या पदाची तयारी करतोय त्या पदाच्या जबाबदाऱ्या माहीत करणं आपल्यासाठी गरजेचं आहे मित्रांनो. शेवटी आपल्याला त्या लेवलवर जाऊन त्याला काम करावं लागतं. आरोग्य सेवकासाठी आवश्यक पात्रता आणि कौशल्य. मग मी जर आरोग्य सेवकाची तयारी करत असेल तर मला आरोग्य सेवकाची जी पात्रता आहे ती पात्रतेमध्ये मी बसतो का नाही हे अगोदर माहीत असणं गरजेचं आहे. तर या प्रश्नापैकी काय, सर्वप्रथम आपण आरोग्य सेवकाची प्रशासकीय भूमिका काय हे पाहूया. तर आरोग्य सेवक काय, आरोग्य सेवक ज्या योजना राबवतो, ज्या मोहिमा राबवतो, शासन ज्या काही मोहिमा आरोग्याविषयी राबवण्याचा प्रयत्न करतं तर त्याचाच एक भाग हा आरोग्य सेवक असतो आणि त्याच्यामार्फत गावामध्ये किंवा तालुका पातळीवर किंवा खेडेगावांच्या परिसरामध्ये तो डोअर टू डोअर याचं काम करत असतो मित्रांनो. म्हणजे प्रत्येक दरवाजापर्यंत शासनानं राबवलेली जी योजना आहे वरच्या लेवलपासून खालच्या लेवलपर्यंत ती गेली पाहिजे. मग काय, लसीकरण मोहीम असो, पल्स पोलिओ, क्षयरोग, मलेरिया, डेंग्यू इत्यादीसाठी शासकीय योजना अंमलात आणाव्या लागतात. त्याला लोकांना त्याचं नॉलेज द्यावं लागतं की नेमकं योजना कशी अंमलात येते, याचं लसीकरण किती दिवसाला होतं, त्याचं लसीकरण कुठं होतं, जनजागृती करावं लागते. त्यासाठी नागरिकांना आरोग्यविषयक योग्य माहिती द्यावी लागते. दुसरं काय, प्राथमिक आरोग्य केंद्रासोबत समन्वय. मग लसीकरण केलं तर त्याचा काही जो डाटा असतो, किती लोकांनी लसीकरण केलं, कुठल्या रोगाचे केले, मलेरियाचे केलं का पोलिओचे केलं, याचा जो सगळा सर्क्युलर जो डाटा असतो तो डाटा आरोग्य केंद्रामध्ये सेव्ह असतो मित्रांनो. आणि त्या अंतर्गत लसीकरणाचा जो ग्राफ असतो तो कमी जास्त जो पाहायला मिळतो, कमी असेल तर त्याला आपल्याला वाढवावं लागतं, लोकांपर्यंत त्या लसी पोहोचावी लागतात, हे काम त्याला करावं लागतं. गाव पातळीवरील आरोग्य भूमिका, आरोग्य सुविधा सुरळीत चालतील, आरोग्य केंद्र, उपकेंद्र, जिल्हा रुग्णालय देखील यामध्ये समाविष्ट आहे मित्रांनो.
जिल्हा रुग्णालय. मग इथं यांच्यामध्ये जो कॉर्डिनेशनचा जो दुवा आहे तो म्हणजे आरोग्य सेवक आहे मित्रांनो. पुढचं काय, तर आजाराविषयी जी माहिती आहे, आजाराविषयी माहिती ती गोळा करायची, त्याचा अहवाल तयार करायचा आणि शासनाला पोहोचायचा, जेणेकरून शासनाला खालच्या पातळीवर काय काम चालू आहे, खालच्या पातळीवर आरोग्याविषयी काय प्रॉब्लेम्स येत आहेत आणि त्यानुसार शासनाला काय पावलं उचलायचीत, शासनाला कोणत्या योजना राबवायच्यात, कुठं फोकस करायचं आहे कुठल्या आजारावर, तर हे काम मुख्य आरोग्य सेवकाचं आहे मित्रांनो. माहिती संकलन करणं, अहवाल तयार करणं. मग काय, संसर्गजन्य असंसर्गरहित आजाराबद्दल योग्य माहिती गोळा करून वरिष्ठांना अहवाल देणं, त्याचं आरोग्य आकडेवारीचे नियमित अद्ययावत म्हणजे त्याला अद्ययावत करणं, आरोग्य आकडेवारी नेहमी प्रॉम्प्ट बनवणं, त्याचे जो आकडेवारी आहे ते व्यवस्थित व्यवस्थित तपासणं, पाहणं, त्याचा डाटा वरती पाठवणं. मग औषध वितरण जे आहे, औषध वितरण आणि लसीकरणाचं नियोजन, नागरिकांना आवश्यक औषधांचा पुरवठा वेळेत होतो का? तुम्ही सगळ्या योजना राबवताय, मान्य आहे, सगळं करता, सगळं लसीकरण अवेलेबल आहे सगळे, पण जो औषधाचा पुरवठा आहे तो औषधाचा पुरवठा त्या आजाराशी निगडीत त्या व्यक्तीला भेटलाच नाही, त्याचं निराकरणच होत नसेल तर मग याचा फायदा काय? तर त्यासाठी आरोग्य सेवक तत्परतेनं काम करत असतो मित्रांनो. त्याची तत्परता इथं त्याला दाखवावीच लागते. शेवटी लोकांच्या जीवाचा प्रश्न असतो, लोकांच्या आरोग्याचा प्रश्न असतो आणि त्याच्याशी खेळणं हे कुणालाच मान्य नसतं मित्रांनो. सो काय, नागरिकांना आवश्यक औषधांचा पुरवठा करायचा आहे, वेळेत होतो का याची खात्री करायची आहे, मुलं, गरोदर महिला, वृद्धांसाठी लसीकरणाचं नियोजन करायचं, त्याची अंमलबजावणी करायची. मग जनजागृती मोहीम राबवणंही त्याचाच भाग आहे. जनजागृती म्हणजे काय, अनेक खेडेगावामध्ये काय असतं, भस्माचा वापर, कुठला अंगुराचा वापर, असं काहीतरी कोणत्या तरी बाबाकडेच जाय, ज्या अशा पद्धती चालतात, हे काहीतरी सांगतं, तेच काहीतरी सांगतं, या बाबाकडे जा, त्या बाबाकडे जा. मग खेडेगावामध्ये तुम्हाला हे जे प्रमाण पाहायला मिळतं, योग्य पद्धतीने त्याचं निराकरण करायचं, लोकांना योग्य मार्गदर्शन द्यायचं की या लसीमुळं हा आजार कसा बरा होतो, या लसीचं योग्य वितरण शासन करत आहे, त्याचं तुम्हाला उपभोग घेता आला पाहिजे, लोकांना त्याची माहिती मिळाली पाहिजे, त्यांना विश्वासात घेऊन शासनाच्या दारी नेणं हे आरोग्य सेवकाचं काम आहे मित्रांनो. मग काय, स्वच्छता, कुपोषण, कुपोषण हा विषय अत्यंत महत्त्वाचा. आता मलेरिया, तुम्ही जर मलेरिया पाहाल तर भारताचं लक्ष काय, 2025 पर्यंत मलेरिया निर्मूलन आहे मित्रांनो.
मलेरिया निर्मूलन. तर मग काय, कुटुंब नियोजन, मातृ शिशु आरोग्य यासारख्या विषयावर जनजागृती करणं, आशा सेविका ज्या असतात त्यांच्यासोबत कॉर्डिनेशन करणं, जसं आशा सेविकांना गरोदर महिलांना त्यांची प्रसूती सरकारी दवाखान्यामध्ये करण्यासाठी त्या महिलांना प्रोत्साहित करावं लागतं, त्याच पद्धतीनं आरोग्य सेवकाचं काही काम असतं त्या आशा सेविकांसोबत गरोदर महिलांचं लसीकरणाविषयी त्यांना माहिती देणं, त्यांच्याकडनं त्यांची अंमलबजावणी करून घेणं, त्या आशा सेविकेमार्फत जास्तीत जास्त गरोदर महिलापर्यंत पोहोचणं, नागरिकांमध्ये योग्य आरोग्यविषयक सवयी विकसित करणं, पुढे तालुका व जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांना अहवाल देणं. मित्रांनो, मग काय, अहवाल तर द्यावाच लागतो, कारण की अहवालाशिवाय तुम्हाला कळतच नाही की काम किती झाले, बरोबर ना? काम किती झालं हे कळलं पाहिजे ना. मग सर्व केलेल्या कामाचं जे नियोजन आहे, जो नियमित अहवाल आहे, वरिष्ठ अधिकाऱ्यांना द्यावा लागतो. जिल्हा तालुका पातळीवरील आरोग्य बैठकीमध्ये सहभागी व्हावं लागतं. आता बैठका, शासकीय स्तरावर बैठका या काही वेळानं म्हणजे काही दिवसानं त्याचं नियोजन केलेलंच असतं. प्रत्येक बैठकीमध्ये वरिष्ठ लोक बसलेले असतात, त्या वरिष्ठांसमोर तुम्हाला तुमचा अहवाल मांडावा लागतो. त्यानुसार तुम्हाला विचार विमर्श करावा लागतो शासनासोबत की नेमकी सर आपल्याला, साहेब आपल्याला हालचाल काय करायची आहे, या या पद्धतीचं आरोग्य निर्मूलन करणं गरजेचं आहे, हे सगळं काही तिथे चर्चा होतात. आणि जिल्हा तालुका पातळीवर आरोग्य बैठकीमध्ये सहभागी होणं, आपत्ती व्यवस्थापनात सहभाग हा अत्यंत महत्त्वाचा भाग आहे मित्रांनो, आपत्ती व्यवस्थापन. कारण की कुठलीही आपत्ती, जसं कोरोना अख्ख्या जगाला हलवून टाकलं होतं, अख्खं जग बंद पडलं होतं, कोणी विश्वासही ठेवणार नाही की जग एका टायमाला सगळं बंद होतं, सगळं बंद होतं. मग काय, आपत्ती व्यवस्थापनाच्या टायमामध्ये ज्या वेगवेगळ्या आजारांच्या आपत्ती कोसळतात, शासनावर म्हणा, नागरिकांवर म्हणा किंवा या जगावर म्हणा, भारतावर म्हणा, त्यावेळेला जसं पूर, भूकंप, साथीचे रोग या परिस्थितीमध्ये तातडीचं आरोग्याचं काम, तातडीचं आरोग्य सेवा त्या लोकांपर्यंत पोहोचवणं, त्या ज्या आजारी पडलेल्या जीवापर्यंत त्या आजाराला, त्या निर्मूलनाला पोहोचवणं, त्या लशीला पोहोचवणं, त्या औषधाला पोहोचवणं हे आरोग्य सेवकाचं काम आहे. तातडीची आरोग्य सेवा उपलब्ध करून देणं मित्रांनो, आणि स्थानिक प्रशासनाला आरोग्यविषयक मदत करणं. मग या सर्व बाबतीमध्ये आरोग्य सेवक हा शासनामधला आणि नागरिकांमधला अत्यंत महत्त्वाचा दुवा आहे मित्रांनो, आणि ही जबाबदारी अत्यंत महत्त्वाची मित्रांनो. इथं म्हणजे ना असे काही खेड्यागावातले किंवा असे आपल्या घरचे वडीलधारी लोक म्हणतात की बाबा तू जे काम करतोय ते पुण्याचं काम करतोय, तू जे काम करतोय ते पुण्याचं काम करतोय. म्हणजे शेवटी जे अडीअडचणीतले, जे आरोग्याविषयी ज्यांच्यामध्ये काही न्यूनगंड निर्माण झालेले आहेत त्यांच्यापर्यंत त्या सुविधा पोहोचलेल्या नाही, तर त्या कारणानं असे पिछडे वर्ग आहेत जिथपर्यंत ती सेवा पुरलेली नाही, तर तिथं आरोग्यसेवक महत्त्वाची भूमिका बजावतो मित्रांनो.
तर आरोग्य सेवकाविषयी पुढची माहिती जी आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. तत्पूर्वी ना आपल्या ज्या जाहिराती आतापर्यंत आलेल्या आहेत त्या जाहिरातीबद्दल तुम्हाला थोडं सांगू इच्छितो मी, किंवा आपले जे कोर्सेस लॉन्च होणार आहेत त्या जाहिरातींना घेऊन. तर आपले जे कोर्सेस आहेत त्यामध्ये सरळ सेवाची जी भरती आहे त्या भरतीचा 2025 मध्ये ज्या काही येणार आहेत त्या निमित्तानं आपण काही कोर्सेस लॉन्च केलेत. सरळ सेवा 2025-26 मित्रांनो फक्त 999चा कोर्स आहे, 66% ऑफ आहे तुम्हाला त्यामध्ये, फक्त 999, जिथं तुम्हाला 4 विषय शिकवण्यात येणार आहे. मराठी हा विषय मी शिकवतो, अमोल सर इंग्लिश हा विषय अत्यंत सोप्या पद्धतीने तुम्हाला समजून सांगतात. तुम्ही त्यांचे जे डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओजच्या लिंक दिलेल्या आहेत त्या लिंक्स पाहून तुम्हाला जर कंटेंट योग्य वाटत असेल तर आजच आमचं E Swayam हे ॲप डाउनलोड करा. त्यामध्ये काही डेमो लेक्चर्स तुमच्यासाठी अवेलेबल आहेत. जो शिक्षकांचा शिकवण्याचा कंटेंट आहे तो कंटेंट पहा आणि त्यानुसार तुमचा निर्णय घ्या. मित्रांनो, आमच्यासोबत जोडायचं आहे का नाही जोडायचं आहे, अन्यथा असंही नाही आहे की तुम्हाला यासाठी आम्ही फोर्स करतोय की तुम्ही हा कोर्स घेतलाच पाहिजे, पण माहिती असणं तुमच्यासाठी अत्यंत गरजेचं आहे. TET CTETच्या हिशोबानेही आपण हा कोर्स लॉन्च केलेला आहे, तो पण 999चा आहे मित्रांनो. त्यानंतर महानगरपालिका आणि GMC सगळे कोर्सेस हे 999चे आहेत. आता हे कोर्सेस जर बाजूला ठेवले तर यापेक्षाही एक वेगळा मुद्दा तुमच्यासाठी आहे मित्रांनो. या ज्या नोट्स आहेत, नोट्स, तुमचा जर अभ्यास परिपूर्ण असेल आणि क्विक रिव्हिजन तुम्हाला हवी असेल एक्झामच्या दृष्टिकोनातून तर फक्त 49 रुपयामध्ये मित्रांनो, फक्त 49 रुपयामध्ये तुम्हाला या नोट्स अवेलेबल करून दिलेल्या आहेत. आपलं E Swayam academy हे चॅनल आत्ताच डाउनलोड करा, त्यावर जा. चॅनल जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आत्तापुरतं एवढंच. जय हिंद मित्रांनो.